चला तर मंडळी, तुम्हाला सुद्धा मुलांना मैद्याचा केक देऊ वाटत नसेल ना, तर हा बिना मैद्याचा, बिना ओव्हनचा, बिना अंड्याचा अगदी सोप्या पद्धतीने केक तुम्ही सुद्धा बनवू शकता, ते सुद्धा अगदी झटपट. घरच्या घरी सुद्धा अगदी मस्त हा केक तयार झाला आहे. छान स्पॉन्जी झालेला आहे, दिसायला सुद्धा अगदी भारी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 केळी घेतली आहेत. केळी आपण सोलून घेऊया. सोलून घेतल्यानंतर इथे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. केळी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आता पुढचं प्रमाण जे आहे आपल्याला सगळं एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. 1/4 वाटी इथे मी साखर घेतली आहे. 1/4 वाटी तेल घ्यायचं आहे. 1/4 वाटी म्हणजे अर्ध्या वाटीच्या अर्ध असतं. 1 चमचा इथे मी व्हॅनिला एसेन्स घातला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर विलायची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. आता 1/4 वाटी इथे दूध घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. छान इथे मी बारीक फिरवून घेतलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक करायचा आहे ती कढई प्रीहीट करायला ठेवायची आहे. गॅस मी इथे बारीक ठेवलेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये केक करायचा आहे त्या भांड्याला साईडने तेल लावून घेतलं आहे आणि खाली असा ऑडीचा पेपर लावून ठेवला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घातलं आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा केक बनवणार आहोत. 2 चमचे कोको पावडर घेतली आहे. थोडंसं दूध घालायचं आणि मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतं आहे, त्यामुळे अजून एकदा थोडंसं दूध घातलं आहे आणि पुन्हा हे मिक्सरमध्ये छान फिरवून घेतलं आहे. इथे आपल्याला एकूण अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं दूध जास्त लागलेलं आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. यावर थोडंसं दूध घालायचं आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दूध टाकल्याबरोबर लगेच मिश्रण हे थोडंसं असं फुगल्यासारखं दिसतं आहे. 1 चमचा व्हिनेगर घालायचं आणि सर्व हे पुन्हा एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रण जास्त वेळ हलवत बसायचं नाही. आता आपलं मिश्रण तयार आहे. लगेच डब्यामध्ये भरून घ्यायचं आहे. डब्यामध्ये भरल्यानंतर डब्बा थोडासा टॅप करायचा आहे. आता यावर सनफ्लावर सीड्स, मेलन सीड्स, काजू, बदाम, मनुके घातले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा टुटी-फुटीसुद्धा घालू शकता. आता लगेच भांडं आपल्याला प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवायचं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला 50 ते 55 मिनिट हा बेक करून घ्यायचा आहे. 55 मिनिट झालेली आहे. केक पाहूया. इथे आपला केक वरच्या बाजूने तर छान दिसतो आहे, पण टूथपिक घालून पाहूया की आतपर्यंत व्यवस्थित झालेला आहे की नाही.
टूथपिक अगदी क्लीन आहे, म्हणजे केक आपला इथे छान बेक झालेला आहे. केक आता पूर्ण थंड करून घेऊया. इथे आपला केक पूर्ण थंड झालेला आहे, याला बाहेर काढून घेऊया. इथे आपला अगदी सोप्या पद्धतीने बिना मैद्याचा, बिना अंड्याचा, बिना ओव्हनचा छान जाळीदार असा केक तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता, दिसायलाच इतका भारी आहे तर खायला तर त्यापेक्षा सुद्धा भारीच आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा केक नक्की बनवा आणि कसा झाला हे मला आवर्जून कळवा. एक केक मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता आतपर्यंत त्याला छान अशी जाळी पडलेली आहे. आजच्या केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.